ही अशी लालबुंद रसरशीत स्ट्रॉबेरी पाहिली की आपल्या तोंडाला पाणी सुटतं आणि ही स्ट्रॉबेरी अगदी वर्षभर काही आपल्याला मिळत नाही आणि त्याकरताच कुठल्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय वर्षभर टिकणारं हे स्ट्रॉबेरीचं क्रश आपण बनवून ठेवणार आहोत. यापासून आपण सरबत, डेझर्ट, आईस्क्रीम, मिल्कशेक काहीही तयार करू शकतो. याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे साधारण अर्धा किलो या अशा छान रसरशीत स्ट्रॉबेरीज घेतलेल्या आहेत. या अशा लालबुंद रंगाच्या घ्यायच्या, स्वच्छ धुवून आणि निथळून मग त्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता याचा हा देठाचा भाग काढायचा आणि ही अशी अगदी लहान लहान बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढं बारीक चिरता येईल तेवढं अगदी लहान आकारामध्ये चिरून घ्यायचं किंवा मग मिक्सरमधून जरी तुम्ही हे फिरवून घेतलं तरीही चालेल. पण स्ट्रॉबेरीच्या क्रशमध्ये ते छोटे छोटे चंक्स छान लागतात, त्यामुळे मी काही स्ट्रॉबेऱ्या ह्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर अर्ध्या स्ट्रॉबेरीचं हे असं मिक्सरला क्रश बनवून घेतलेलं आहे. म्हणजे या आपल्या क्रशला छान दाटसरपणासुद्धा येतो आणि अधेमध्ये चंक्ससुद्धा छान लागतात. आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर जेवढे आपल्या स्ट्रॉबेऱ्याज होत्या त्याच्या निम्मे, म्हणजे मी इथे पाव किलो इतकी साखर घेतलेली आहे. किंवा जर तुमची स्ट्रॉबेरीज खूप अशा गोड असतील तर यापेक्षा थोडी कमी साखर घेतली तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे किंवा कुठलंही काहीही मिक्स करायचं नाही आहे, फक्त साखर आणि स्ट्रॉबेरी. साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे साखर घालून हे स्ट्रॉबेरीचं क्रश अगदी वर्षानुवर्ष छान टिकतं. आता हे आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि हे असंच आपल्याला लहान आचेवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. उष्णतेमुळे साखर वितळायला लागते आणि याला हळूहळू पाणी सुटायला लागतं, म्हणजे आपलं हे मिश्रण थोडंसं सैलसर व्हायला लागतं. बघा, साखर पूर्ण विरघळली की हे हळूहळू असं पातळ व्हायला लागतं आणि स्ट्रॉबेरीचंसुद्धा थोडंसं पाणी रिलीज होतं, त्यामुळे हे असं अगदी पातळ दिसायला लागतं. अजूनही पूर्ण साखर विरघळली नाही आहे. गॅस मध्यम ते मोठा ठेवला तरीही चालेल आणि हे चांगलं असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाला उकळी येईपर्यंतची वाट पाहायची. साधारण अशी ही उकळी यायला लागली की मग आपल्याला यामध्ये जे उरलेलं आपण क्रश करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये ते घालायचं आहे. हे असं उकळी आली की मग स्ट्रॉबेरी साधारण अर्धवट शिजली जाते. त्याचबरोबर आपण जे तयार करून घेतलेलं आहे ते क्रशसुद्धा यामध्ये घालायचं आहे. गॅस मोठा ते मध्यम ठेवलेला आहे. बघा, हे उकळी आलं की असं वर फुगून येतं. आता यामध्ये मी ते मिक्सरमध्ये जे आपण फिरवून घेतलेल्या स्ट्रॉबेरीज होत्या त्या घातलेल्या आहेत. याच्याने मस्त आपल्या क्रशला छान दाटसरपणा येईल.
आता हे आपल्याला दोन्हीही अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तसेच या स्ट्रॉबेरीजला जे स्वतःचं पाणी सुटलेलं आहे ते सुद्धा यामधलं कमी व्हायला पाहिजे, त्यामुळे हे आपण थोडा वेळ असं चांगलं शिजवून घेणार आहोत. अधेमध्ये अधेमध्ये आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. हे मिश्रण बघा आता अगदी कढईभर दिसतंय, पण थोड्या वेळाने हे आटलं जाईल आणि यामधलं जास्तीचं पाणी सगळं निघून जाईल. या पद्धतीने हे असं मोठा ते मध्यम आच ठेवून जरी तुम्ही शिजवून घेतलं तरीही चालेल, फक्त हे ओतू जायला नको म्हणून अधूनमधून हे असं हलवत राहायचं. साधारण 5 ते 7 मिनटं हे आपल्याला शिजवून असंच घ्यायचं आहे. क्रश केलेले स्ट्रॉबेरीज तर अगदी लगेच शिजतात, पण त्यामधलं पाण्याचं कंटेंट कमी व्हायला पाहिजे म्हणून आपण हे थोडा जास्त वेळ शिजवून घेणार आहोत. बघा आता कढईमधलं क्वांटिटीसुद्धा थोडी कमी झाली आहे आणि स्ट्रॉबेरीचा रंगसुद्धा अगदी लालबुंद आलेला आहे. आता मी थोडंसं हे हातावर घेऊन पाहिलं तर हे असं चिकटसर लागतंय, म्हणजे साधारण मध कशी असते ना तसं चिपचिपीत लागतंय. त्यामुळे हे आता आपलं शिजवून तयार झालेलं आहे असं समजावं. त्याचबरोबर रंगसुद्धा अगदी खूप गडद आलेला दिसतो, म्हणजे ही स्ट्रॉबेरी शिजल्या की खूप गडद रंग दिसतो. तसेच बघा हे मिश्रणसुद्धा कढईभर होतं ते आता इतकं कमी झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केला की मग यामध्ये साधारण एका लिंबाचा रस असा पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे साखरेच्या पुन्हा अशा गाठी तयार होत नाहीत किंवा हे मिश्रणामध्ये साखर जमा होत नाही. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर बघा रंग काय सुरेख आलेला आहे. आपण कुठलंही रंग वापरला नाही आहे, हे नैसर्गिकच इतकं छान याला रंग आलेला आहे. आता हे आपण बरणीमध्ये भरून ठेवताना काय करायचं तर बरणी अगदी स्वच्छ धुवून पुसून आणि वाळवून घ्यायची आणि मग त्यामध्ये भरून जर ठेवलं तर हे अगदी वर्षानुवर्ष छान राहतं. पण जर तुम्हाला फ्रीज बाहेर जर हे टिकवायचं असेल तर यामध्ये तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह घालावं लागेल, म्हणजे हे फ्रीज बाहेरसुद्धा जरासुद्धा खराब होणार नाही. पण मी यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरलं नाही आहे, त्यामुळे फ्रीजमध्ये हे अगदी वर्षभरसुद्धा आरामात टिकतं. यापासून आपण आईस्क्रीम, मिल्कशेक, केक, श्रीखंड किंवा कुठलंही डेझर्ट आपण बनवू शकतो आणि वर्षभर आपल्याला या स्ट्रॉबेरीचा आस्वाद घेता येतो. आपण आता हे मिल्कशेक तयार करतोय. अगदी अर्ध्या मिनिटामध्येच हे मिल्कशेक बनवून तयार होतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने जेव्हा स्ट्रॉबेरीचा सीझन असेल आणि स्वस्त मिळतात त्यावेळेस हे असं वर्षभरासाठी स्ट्रॉबेरीचं क्रश नक्की बनवून ठेवा. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.